सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नवरात्रोत्सवाचा आनंद सुवर्ण खरेदीनं द्विगुणित करण्यासाठी दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या वतीनं सोने चांदीच्या खरेदीवर बक्षिसांची लयलूट ऑफर ठेवली गेली आहे. पहिल्या भाग्यवान विजेत्याला मोपेड बाईकचं बक्षीस ठेवलं गेलंय, तर महिलांना सोन्याची नथ आणि पैठणी साडी देखील जिंकता येणार आहे, अशी माहिती संचालक नवनाथ भाऊ दहिवाळ आणि नितीन दहिवाळ यांनी दिली. 5,000च्या पुढील खरेदीवर ग्राहकांना लकी ड्रॉ कुपन दिलं जाणार आहे. या कुपनची सोडत पद्धतीनं भाग्यवान विजेत्यांची बक्षिसांसाठी निवड केली जाणार आहे. पहिलं बक्षीस दुचाकी, दुसरं बक्षीस सोन्याची नथ आणि तिसरं बक्षीस पैठणी साडी हे भाग्यवान विजेत्यांना मिळणार आहे. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांचे नवनागापूर रेणुका स्कूलजवळ आणि पाईपलाईन रोड यशोदानगर कमानीसमोर, तर पाथर्डी तालुक्यातील खरवंडी आणि पुणे येथील धनकवडी येथे शाखा कार्यरत आहेत. या चारही शाखांमध्ये नवरात्रोत्सवानिमित्तानं ऑफर्स ठेवल्या गेल्यात. गेली 46 वर्षांपासून सराफ व्यवसायात कार्यरत असलेल्या दहिवाळ सराफच्या वतीनं दरवर्षी विविध सणोत्सव काळात खरेदीवर विविध ऑफर ठेवल्या जातात, तर इतर उपक्रमांच्या माध्यमातून सोन्या चांदीच्या खरेदीवर विविध भेटवस्तू दिल्या जातात. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनामध्ये सर्व प्रकारचे आकर्षक डिझाईनचे सोन्याचे दागिने, टेम्पल ज्वेलरी, कास्टिंग ज्वेलरी, सर्व स्टोन ज्वेलरी, राशींचे खडे, हिऱ्यांचे दागिने उपलब्ध आहेत. दागिन्यांच्या घडणावळीवर सर्वात कमी मजुरी असलेलं हे दालन असून सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणित बिगर घटीचे दागिने उपलब्ध आहेत. 1978 पासून शाखा कार्यरत असून ग्राहकांमध्ये एक विश्वास निर्माण झालाय, असं सचिन दहिवाळ यांनी सांगितलंय. तर ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असंही आवाहन करण्यात आलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.